आज आपण कोणतंही वाटण न करता अतिशय साध्या सोप्या पद्धतीने अगदी घरगुती साहित्यामध्ये तयार होणारी मटारची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवायची आपल्याला आणि त्यामध्ये तेल घालायचे. तर तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला थोडे जिरं घालायचे. यामध्ये मी 2-3 तुकडे दालचिनी आणि 2 हिरव्या वेलच्या घातलेल्या आहेत आणि अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. कांदा भरपूर वापरायचा. साधारण मध्यम आकाराचे 3 कांदे घेतलेले आहेत आणि कांदा अशा पद्धतीने चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. खूप अगदी त्याला ब्राऊनही करायचं नाही. अशा पद्धतीने गुलाबी रंगावरती आला की यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची. साधारण अर्धा चमचा घालते आणि यासोबतच बारीक चिरलेली हिरवी मिरची घालते. पुन्हा हे आणखी 2 मिनिटं आपण परतून घेऊया. अगदी झटपट होणारी आणि सोप्या पद्धतीची भाजी बनवतोय आपण. यामध्ये कुठलंही वाटणही केलेलं नाही आपण. आता हे सगळं चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. यामध्ये मी थोडी हळद घातलेली आहे, लाल मिरची पावडर घातली आहे, रंगासाठी थोडी काश्मीरी मिरची पावडर घातली आणि 1 चमचाभर एवढी धनेपूड घातली. कमी फ्लेमवरती हे मसाले मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचे आणि मसाले जळू नयेत म्हणून यामध्ये अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यामुळे मसाले जळतही नाहीत आणि छान शिजलेही जातात. तर मसाले चांगले परतले गेलेले आहेत. यामध्ये मी थोडंसं पाणी घालून याला परतून घेतलेले. आता यामध्ये मी 1 चमचाभर एवढं बेसन पीठ घातलेलं आहे. यामुळे आपली जी भाजी आहे त्याला बाइंडिंग छान येतं. बेसन घालून याला 2 ते 3 मिनटं किंवा बेसन चांगलं परतेपर्यंत होऊ द्यायचं आहे. बेसन चांगलं परतलं गेलं की यामध्ये अगदी बारीक चिरून घेतलेला टोमॅटो यामध्ये घातलेला आहे. चिरून घेऊ शकता, किसून घेऊ शकता किंवा टोमॅटो प्युरीसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. टोमॅटो छान आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला परतण्यासाठी किंवा पटकन परतण्यासाठी यामध्ये मी मीठ घालते. त्यामुळे टोमॅटो पटकन मऊ होतो, छान परतलाही जातो आणि टोमॅटो जेवढा चांगला परतला जाईल तेवढं आपली जी भाजी आहे त्याला टेस्ट छान येते. त्यामुळे टोमॅटो चांगला परतायचा आपल्याला, त्याला तेल सुटेपर्यंत. टोमॅटो चांगला परतला गेलेला मी यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे. मसाले जर खाली कढईला लागायला लागले तर थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे मसाले पटकन निघतात. यामध्ये 2 टेबलस्पून एवढं मी दही घेतलेलं आहे. दही चांगलं फेटून घ्यायचं आणि मग यामध्ये घालायचं. दही शक्यतो रूम टेम्परेचरचंच वापरायचं. दह्यामुळे याला छान क्रीमी टेक्स्चर येतं, भाजी छान होते. अगदी थोडंसं घालायचं, खूप जास्तही नको आहे. आणि दही घालून पुन्हा याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचं. आता कुठलीही भाजी असेल, जर तुम्ही तेलाचं प्रमाण जर जास्त घेतलं तर मसाले पटकन परतले जातात, त्याला पटकन तेल सुटतं. पण जर कमी तेल वापरलं तर वेळ लागतो.
इथे मी कमी तेलाचाच वापर केलेला आहे, खूप जास्त तेल इथे मी वापरलेलं नाही, पण जर तुम्हाला जास्त तेलातील भाज्या आवडत असतील तर तुम्ही जास्त तेलाचाही वापर करू शकता. गरजेनुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचे, मटार घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे. इथे मी फ्रोझन मटार वापरलेले आहेत, तर हे घरीच फ्रोझन मटार बनवलेले आहेत. याची रेसिपीसुद्धा मी शेअर केलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. यामध्ये थोडासा गरम मसाला घातलेला आहे, मिक्स करते. मिक्स करून ही भाजी आता मी शिजवून घेते. गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली होती आणि इथे बघू शकता मस्त आपली भाजी आता शिजली गेलेली, घट्ट देखील झालेली आहे. वरतून थोडी कसुरी मेथी घातलेली आहे, हाताने बारीक करून घालायची, मिक्स करून घ्यायचं. तर खाण्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने पण खूप टेस्टी अशी आपली मटारची भाजी इथे तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.